SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. लिंगनूर श्री यल्लमा देवीची यात्रा 12 तारखेपासून सुरुवात. लिंगनूर, तालुका मिरज येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री यल्लमा देवीच्या यात्रेचं नियोजन मोठ्या उत्साहाने करण्यात आलं. तर ही यात्रा गुरुवार दिनांक 12 डिसेंबर ते शनिवार दिनांक 14 डिसेंबर अखेर भरवण्यात येणार आहे. तर या कालावधीमध्ये गुरुवारी गंधोटी, शुक्रवारी बोणी व शनिवारी म्हणजे मुख्य दिवशी कीच असा कार्यक्रम होणार आहे. तर यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे शनिवारी यात्रेमध्ये सर्व प्रकारच्या दुकान व्यावसायिकांची सोय करण्यात आली आहे. यामध्ये मिठाई, खेळणी, पाळणे असे अनेक प्रकारचे व्यवसाय असणार आहेत. तर प्रत्येक व्यापारी यांना ग्रामपंचायत मार्फत मोफत जागा उपलब्ध करून दिली जाते. त्याचबरोबर दुपारी 3 वाजता जंगी कुस्त्यांचे भव्य मैदानाचंही आयोजन यावेळी करण्यात आलं आहे. तर या मैदानाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर या उद्घाटन प्रसंगी युवा नेते सुशांत खाडे, उद्योजक चंद्रकांत नलवडे, मालक सह्याद्री कन्स्ट्रक्शन धनंजय कुलकर्णी, युवा नेते काकासाहेब धामणे, अध्यक्ष संजय गांधी समिती रावसो बेडगे, सरपंच खटाव डॉक्टर अनिल कोरबू, माजी उपसरपंच आरग तान्हाजी यमगर, सरपंच कुकटोळी हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील यांनी दिली. तर यावेळी भव्य हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजनही यावेळी करण्यात आलं आहे. तर सायंकाळी ठीक 8 वाजता सुतार बंधू कोल्हापूर यांचा झंकार बीट्स ऑर्केस्ट्रा या मनोरंजन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन लिंगनूर गावचे सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व सदस्य, विकास सोसायटीचे chairman Maruti Bage, vice chairman Ajit Naik व सर्व संचालक, तसेच काळदेव पाणी वापर संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, तसेच दूध सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांनी केला आहे. तर यावेळी गावचे तलाठी SG Kagude, ग्रामविकास अधिकारी MR Sargar, ग्रामपंचायत क्लार्क काशीनाथ मगदुम, संगणक परिचालक महेश तपकिरे, शिवाजी नागणे, शिपाई शिवशंकर काटे, कोतवाल सूरज नाईक, कर्मचारी हे उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आमच्या लिंगनूर गावच्या ग्रामदैवत यल्लमा देवीची यात्रा दिनांक 12 ते 14 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयोजित केली आहे. या यात्रेच्या निमित्तानं यात्रेचा मुख्य दिवस 14 डिसेंबर हा असून या दिवशी 3 ते 6 या वेळेत जंगी कुस्त्याचे मैदान, 6 ते 10 ह्या वेळेत मनोरंजनाचा कार्यक्रम, तसेच इतर देवीचे सर्व भाविक भक्तांसाठी इतर कार्यक्रम आयोजित केले आहेत. तरी आपल्या लिंगनूर आणि लिंगनूरच्या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे ही मी लिंगनूरवासियांच्यातर्फे नम्र विनंती करतो. या यात्रेसाठी येण्यासाठी मिरजहून लिंगनूरपर्यंत जादा बसेसची सोय केली आहे. तसेच भाविकांची ही या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं सोय केलेली आहे. तरी मी सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि देवीचं दर्शन घ्यावं ही विनंती मी सर्वांना करतो.